चला, आता आपल्याला झोपायचंय. काय करायचं अनुज? मग गोष्ट सांगू का?
हा.
एक गोष्ट सांगतो तुला, बरं का?
हा.
एक असतं, काय असतं?
हा.
जंगल. काय असतं?
कुठे पप्पा?
जंगल.
हा.
जंगल असतं जंगलात.
कुठं?
तिकडं भीमाशंकरच्या अभयारण्यात. हा.
बी कुठे बीबी?
बेबी.
हा.
अरे, त्या जंगलात राहत असते एक कुटुंब, एक नवरा बायको आणि तुझ्यासारखा एक छोटा बेबी.
कुठं? हा. कुठं?
त्यांचं एक घर असतं टेकडीवर, झोपडीवर. कुठं असतं?
चिपल्या.
कुठं असतं?
चिपल्या.
वरती असतं. कुठं असतं?
आजी.
वरती. मग ते कुठं राहतात?
आजी.
हा, मग एक दिवस काय होतं, त्या जंगलात ते झोपडीत राहत असतात.
हा. हा.
मग शेतातली कामं असतात भरपूर. मग त्या बाळाचे, हा, बाळाचे मम्मी पप्पा जातात शेतात कामाला.
दादा. बाळाला. शिकत मामा.
शेतात कुठं?
शिकत.
हा, शेत असतं त्यांचं खाली नदीपाशी. कुठं असतं?
खराबी.
हा, कुठं असतं शेत त्यांचं?
हपे.
आपे.
हा.
वर का खाली?
अ खाली.
खाली या.
हपे.
आणि त्या बेबीला ठेवतात घरात.
करत.
हा.
मम्मी पाहतात ना.
तो काय म्हणतो, मम्मी पास जाना आणि पप्पा पास जाना, नाही जाना. मम्मी पप्पा त्याला घरात सोडून जाते.
कुठं?
झोपडीत त्यांच्या.
चुपल्या.
हा.
बीबी मम्मा कुठं करत दादा?
काय?
तू करत दादा आहे.
मग तो बेबीला कोणाची आठवण येते?
मम्मी बाबा.
मग बाबाची. मग त्याला बोर होतं घरामध्ये एकट्याला.
पप्पा मम्मी.
त्याला टीव्ही नसतो बघायला, त्याला मोबाईल नसतो खेळायला.
हा. नाही.
तू कसा मोबाईल बघतो
एक पप्पा पकडता मैं.
आणि टीव्ही काय बघतो?
टीव्ही पे.
हा पे. मग तो टीव्ही बघतो, मोबाईल बघतो. त्या बाळाला काहीच नव्हतं, त्याला बोर झालं. काय झालं?
बोल.
मग काय म्हणलं ते?
मम्मी पादाना.
मम्मी पास जा ना.
पप्पा बेबी बात.
नाही. मग ते मम्मी इकडं आवाज जात नाही, पप्पा. मग ते बाळ लागतं मोठ्या मोठ्याने रडायला,
हा. मम्मी पापा.
मम्मी पास जाना, पप्पा पास जाना. त्याचे पप्पा कुठं गेले ते?
सकत.
कुठं?
शिकत.
शेतात.
हा.
कशाला?
आजी.
कशाला? वरती होतं का शेत त्यांचं?
हा.
खाली.
खाली हपे.
हा हा, नदीपाशी.
खाली पती आजी.
हा, मग त्या बाळाचा आवाज जातो एका परीला ऐकायला. कोणाला?
पुरिया.
मग परी येते त्याच्यापाशी अशी पंख हलवत हलवत. मग ती, काय रे बाळा, का रडतोस? मग ते बाळ काय म्हणतं?
पप्पा पादाना.
पप्पा जाना.
घरी घरी जाना.
कुठं कुठं जाणार?
पप्पा नाही यायचं का?
मग ती परी म्हणते, चल तुला माझ्या घरी नेते फिरवायला.
हा.
मग कुठे घेऊन जाते ती?
घरी.
कोणाच्या घरी?
परी परी घरी.
परीच्या घरी. मग तिथं त्याला उंच धबधब्यात नेते, फिरायला नेते, छान छान खायला देते, चॉकलेट खायला देते, बर्फी खायला देते.
हा.
बेबी खुश होऊन जातं. पण एवढं सगळं भेटलं तरी बेबीला कोणाची आठवण येते?
Mummy papa.
कोणाची?
Mummy papa.
Mummy पप्पाची आठवण येते.
आता मम्मी पप्पा.
संध्याकाळ होते, मग बेबी पुन्हा रडायला लागतो परीपशी. का बरं?
मम्मी पास जाणार. मम्मी बाबाला म्हण. बाबा बाबा.
हा, मग परी म्हणते, चल आता मी सोडवते तुझ्या घरी. परी म्हणली, चल मी सोडवते तुझ्या घरी. आणि त्या बेबीला पुन्हा कुठं घेऊन आली ती?
घरी.
घरी घेऊन आली.
हा.
आणि त्या बेबीला त्याच्या घरी सोडलं.
पाणी पिणार.
किसको पाणी पीना है?
बीबीला.
बेबी को प्यास लगी.
हा.
मग बेबी पाणी पिला.
पप्पा.
हा.
बीबी गरम गरम.
गरम गरम?
हा.
काय खाल्लं गरम गरम?
पाणी पिला.
हा.
गरम आपलं ह्या पे पडतात गरम.
कपडे गरम.
हे पे.
जाते त्याच्या मम्मी पप्पा पशी. हा, आता बेबी पप्पा खुश होऊन जाते. छान छान, ये चला झोपी जा, झोपी जा, ये.